नमस्कार, मी डॉक्टर संजय शिंदे. तर मी आज आपल्याला मूळव्याधाची ज्या उपचार पद्धती आहेत त्यापैकी लेझर उपचार पद्धती याविषयी सांगणार आहे. तर लेझर या उपचारामध्ये मूळव्याधीचे जसजसे आजार वेगवेगळे आहेत, internal piles, internal haemorrhoid, anal fissure किंवा ॲनल फिस्च्युला, त्याचप्रमाणे थ्रोम्बसिस्ट, पायलोनायडल सायनस असे वेग वेगवेगळे प्रकारचे आजार मूळव्याधीच्या जागेवर होत असतात. तर त्यापैकी ॲनल फिशर, त्याचबरोबर सेंटिनल टॅग, ज्यावेळेस शौचाला ज्यावेळेस आपण जातो, ज्यावेळेस शौच करतो त्यावेळेस त्या जागेवर एक चीर पडल्यासारखी आपल्याला भास होत असतो. तर त्याच वेळेस बाहेरच्या बाजूला देखील एक काही मांसल आकाराचा आकाराचा भाग वाढत असतो, तर त्याला आपण ॲनल टॅग असे म्हणतो. तर ज्यावेळेस असा जसं आजार वाढत जातो तस तसं तो बाहेरच्या बाजूला जो कोंब आहे तो देखील वाढत जातो. तर या सर्व आजारावर जर उपचार जर म्हटलं तर लेझर उपचार ही सगळ्यात रामबाण उपाय समजला जातो. लेझर उपचार पद्धतीमध्ये पेशंटला भूल देऊन हा उपचार केला जातो. लेझर उपचारामुळे ॲनल फिशर जे आहे ते पूर्णपणे बरं होतं. त्याचबरोबर बाहेरच्या बाजूचं जे mulvadh वाढलेलं असतं त्यावर देखील चांगल्या प्रकारे उपचार होतो. तसेच त्यामध्ये लेझर उपचारामध्ये रक्तस्राव होण्याची जी शक्यता आहे ती खूप कमी प्रमाणात असते. त्याचबरोबर शौचावरील कंट्रोल मूळव्याधीच्या उपचारानंतर पेशंटचा कंट्रोल गेला तर ती भीती खूप कमी प्रमाणात असते. त्याचबरोबर मूळव्याधीच्या इंटरनल पाईल्स, इंटरनल म्हणजे आतले जे बाजूचे जे अर्श आहे तर ते काढण्यासाठी देखील त्याच्यावरच्या देखील, त्याचबरोबर कसल्याही प्रकारचे कापाकापी नसल्यामुळे पेशंटला खूप जलद, खूप फास्ट रिकव्हरी असते. मी पेशंटला हे सांगेल की नक्कीच आपण वेगवेगळे उपचार आहेत, तर लेझर याचे देखील आपण जर या उप लेझर पद्धतीने जर उपचार केला तर निश्चितपणे आपला आजार लवकर बरा होण्यास मदत होते. धन्यवाद.